चलिए दोस्तों, स्वागत है मेरे चैनल में। <clears throat> तो आज हम लोग आए हैं थड़ोबा मंदिर, जो कि मेरा ही मंदिर है। तो आप देख सकते हैं अभी मैं मंदिर में एंट्री कर रहा हूँ। इस मंदिर की बहुत सारे ऐसी रहस्यमय चीज़ें हैं जो आज आपके सामने मैं रखने जा रहा हूँ। तो दोस्तों, ये जो मंदिर है आप देख सकते हो कि ये मंदिर का आजू बाजू का ये एरिया है।
4 फुटावर पाणी लागले.
वो लास्ट टाइम भी मैंने एक वीडियो बनाया था और वीडियो में इस मंदिर के बारे में मैंने बताया था। और इस मंदिर की खासियत जो है, जो ये है वो ये है कमान। अभी आप जो इस कमान में जो एक आकृति प्रकृति जो देख रहे हो तो उसका बहुत बड़ा मीनिंग होता है कि आर्कियोलॉजिस्ट भी आकर यहाँ पर रिसर्च कर कर गए हैं। तो ये मंदिर 1600 के एरिया में स्थापन हुआ था। 1600 ईस्वी सन 1600 में इस मंदिर की स्थापना हुई थी। तो बहुत सारे मैंने आर्कियोलॉजिस्ट के साथ भी बात किया था इस मंदिर के बारे में। और एक इस मंदिर की खासियत जो है वो अभी मैं आपको दिखाता हूँ। तो यहाँ पर एक <clears throat> देख सकते हो ये कुआं है और ये जो कुआं है इस कुएं में का पानी जो है ना 24 आवर्स पानी इस कुएं में रहता है। अगर आप सुबह नहीं तो एक घंटे में भी इस पूरे कुएं का पानी अगर खाली करोगे तो भी इस कुएं में ना एक घंटे के अंदर फिर से पानी आ जाता है। इस एरिया में आजू बाजू में जितने 4 गलियाँ है वो यहाँ से पानी लेकर जाते हैं दोस्तों। तो इस मंदिर के बहुत से ऐसे राज आज आपके सामने खुलने जा रहे हैं, तो बने रहिए और वीडियो को आखिर तक देखिए दोस्तों। तो अभी और एक चीज़ दिखाता हूँ, ये देख सकते हो, ये यहाँ पर एक हनुमान जी का एक मूर्ति है जो काले पत्थर में बनाया गया है। उसके नीचे ही एक शिव का पिंड है। तो चलिए दोस्तों, अभी हम लोग जाएंगे मंदिर के अंदर। नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर तुम्ही बघू शकताय आज मी आलेलो आहे थळोबा मंदिरमध्ये, म्हणजे माझ्याच मंदिरामध्ये आलेलो आहे। तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये 35 दिवसाचा गणपती बसवला जातो आहे आणि हे मंदिर इसवी सन 1600च्या काळातलं असल्यामुळे या मंदिराचा खूप असा एक इतिहास मोठा आहे आणि तोच आपण आज इतिहास उलगडूया आणि या मंदिराच्या रहस्यमय गोष्टींच्या विषयी आपण थोडंसं बोलूया। तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिरामध्ये।
आणि घे की जरा पाया पडते ते.
तर मित्रांनो, तर आता मंदिराचा परिसर दाखवतो आणि मंदिरामध्ये जो प्रतिष्ठापन केलेली जी गणपतीची मूर्ती आहे 35 दिवसाची, तर ती मी आता तुम्हाला दाखवतो। तर मित्रांनो, ही जी मूर्ती आहे ही कायमस्वरूपी अशीच असते। 3.5 फुटाची ही मूर्ती आहे आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे हा 35 दिवस गणपती राहतो। याचं विसर्जन दसऱ्याच्या वेळेला होतं।
तर मंदिराविषयी अधिकची माहिती आपण आता जाणून घेऊया. आमच्या मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्याशी आपण या मंदिराची अधिकची माहिती जाणून घेऊया. या मंदिरांमध्ये असलेले हे जे खंड आहेत, हे जे 5 जे दगड आहेत, हे 5 जे खंड आहेत यांच्याविषयी आणि इथं असलेले 2 असे हे 7, म्हणजे जो आपण सप्तऋषीचा नावाचा जो कन्सेप्ट आहे किंवा 7 इंद्रधनुष्य जे म्हटले जातात, तर त्या प्रत्येक असा या प्रत्येक दगडाचं असं एक वैशिष्ट्य आहे, कारण याच्या लिंग स्वरूपात असलेलं हे थळोबाचं मंदिर आहे. तर हे 5 आणि हे 2 यांच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया मित्रांनो. तर चला आता आपण पुजारी यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
तर मंदिराविषयी थोडी माहिती हवी होती.
हे थोरबा मंदिर पुरातन मंदिर आहे. सिद्धेश्वराजे सरकारच्या स्थापनेमुळे झालेले आहे. 16व्या शतकातलं आहे हे मंदिर. हे थोरबा कळंबा इथला आहे. सरकार जेव्हा युद्धाला गेले त्यांच्या पायाच्या घोड्याच्या पायाच्या टापातून ते आलेले आहे. ते इथे स्थापना झालेली आहे. हा थोरबा आणि आतला इथे पार्श्वलिंग. पार्श्वलिंग हे 5 ग्रहांचं ते पार्श्वलिंग आहे.
आणि मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मी असं ऐकलेलं आहे की हे थळोबा मंदिर आणि म्हसोबा मंदिर यांचं कनेक्शन आहे असं मी ऐकलेलं आहे. तर त्याच्याविषयी थोडी माहिती मिळाली तर खूप बरं होईल.
इथनीच
हिटणीचं
14व्या शतकात इथनीच आलेली आबाजी. त्यानंतर ते तिथं राहिली, त्यानंतर ते 16व्या शतकात तिथं आले. तेही मंदिर आमचंच आहे, हेही मंदिर आमचंच आहे. तिथली भाऊबंद ही आमचीच पुजारी आहेत आणि इथली बी पुजारी आहेत.
मंदिराच्या जत्रा कधी कधी असतात त्याच्याविषयी थोडी माहिती सांगू शकता?
गुढीपाडवा.
एक नवापाण्याची यात्रा असते, ते पाऊस पडतो ते नवीन पाणी येते ना तेव्हा असते ती. सार्वजनिक असते ती, म्हणजे त्याचा ह्याचा कट असतो ती 125 किलो गव्हांचा हा त्याचा कट असतो. हा कट म्हणजे सरकारचा निम्मा आणि आमचा निम्मा होता पहिला. ते आता सरकारने पहिला होती तरी देत होती, आता ते बंद झालेलं आहे. ते आता आमचा आम्हीच कापायचं. आणि पाडव्याला असते ते घरगुतीचा निवद असते, ते वैयक्तिक असते.
अच्छा, म्हणजे गोडा निवद असतो की खारा निवद असतो?
गोडा आणि खारा दोन्ही असतो.
दोन्ही पण असतात. आता बघितल्यानंतर असं की मंदिरामध्ये आज गणेश बाप्पांची प्रतिष्ठान झालेलंच आहे, तर 35 दिवसाचंच का गणपती असते? कारण भरपूर लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की निपाणी असू दे किंवा निपाणीच्या आजूबाजूला, कारण मला वाटतं मी मागच्या वेळेला निलगार गणपतीचा व्हिडिओ केलेला, कारण तो 21 दिवसाचा गणपती असतोय. तसंच ह्या मंदिरातल्या गणपतीचं वैशिष्ट्य काय की हा मंदिरातला गणपती 35 दिवसाचाच का आहे?
इथं वैशिष्ट्यमध्ये घरचं गणपती असतात ते गौरीबरोबर जातात.
म्हणजे गवर येत्या दुसऱ्या दिवशी गणपती जाते. हा तसा नाही, हा 35 दिवसाचा म्हणजे हा घट बसवल्यानंतर म्हणजे दसरा असतोय त्या टायमाला जातोय घटाबरोबर, याला गवर नाही याला.
चांगभल रे देवा चांगभल रे, खंडोबाच्या नावानं चांगभल रे. चांगभल रे देवा चांगभल रे, खंडोबाच्या नावानं चांगभल रे. तूच आमचा अन्नदाता, तूच आमचा माता पिता. चांगभल रे देवा चांगभल रे, खंडोबाच्या नावानं चांगभल रे. चांगभल रे देवा चांगभल रे, खंडोबाच्या नावानं चांगभल रे.